भाजपा उमेदवारांची भोसे सोनी परिसरात प्रचाराची जोरदार धडक. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह उमेदवारांचा नागरिकांशी थेट संवाद. भोसे जिल्हा परिषद गट तसेच सोनी भोसे पंचायत समिती गण परिसरात निवडणूक प्रचाराला वेग आला असून गावागावात बैठका, चौकसभा आणि घरभेटीच्या माध्यमातून नागरिकांशी थेट संवाद साधण्याची मोहीम राबवली जात आहे. या प्रचार दौऱ्यात आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आशिष जाधव, पंचायत समिती गणाचे उमेदवार मनोज पाटील आणि सोनी पंचायत समिती गणाचे उमेदवार राजेंद्र माळी यांनी विविध वाड्या वस्त्यांमध्ये नागरिकांशी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यावर चर्चा केली. दौऱ्यादरम्यान उमेदवारांनी प्रत्येक ठिकाणी नागरिकांच्या अडचणी ऐकून घेतल्या. पाणीपुरवठा व्यवस्थेतील अडथळे, अंतर्गत रस्त्याची दुरावस्था, शेतकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा, शाळा व अंगणवाडीची स्थिती, महिलांच्या बचत गटांना चालना, युवकांसाठी कौशल्य विकास व रोजगाराच्या संधी अशा अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली. स्थानिक पातळीवर लहान मोठ्या कामाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या प्रसंगी बोलताना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सक्षम नेतृत्वाचे महत्त्व अधोरेखित केले. विकासाची कामे कागदावर न राहता ती प्रत्यक्षात गावागावात दिसली पाहिजेत, यासाठी लोकप्रतिनिधींनी सतत लोकांमध्ये राहून काम करणे आवश्यक आहे, असे ते म्हणाले. नागरिकांनीही आपल्या अपेक्षा स्पष्टपणे मांडत सकारात्मक प्रतिसाद दिला. जिल्हा परिषद उमेदवार आशिष जाधव यांनी भोसे परिसरातील मूलभूत सुविधांच्या उभारणीस प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. मनोज पाटील यांनी भोसे पंचायत समिती गणात रस्ते, पाणी, आरोग्य सुविधा मजबूत करण्यावर भर देणार असल्याचे सांगितले. तर राजेंद्र माळी यांनी सोनी परिसरातील शैक्षणिक सुविधा, शेतकरी प्रश्न आणि युवकांसाठी उपयुक्त उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले. या प्रचार दौऱ्याला गावागावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा विश्वास व्यक्त केला. बैठका आणि वैयक्तिक भेटीगाठीमुळे उमेदवार आणि नागरिकांमधील संवाद अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. एकंदरीत विकासकेंद्री मुद्दे, प्रत्यक्ष लोकसंपर्क आणि स्थानिक प्रश्नांवरील चर्चा यामुळे भोसे सोनी परिसरात निवडणूक वातावरण अधिक सक्रिय झाले असून या प्रचार पद्धतीमुळे उमेदवारांविषयी सकारात्मक वातावरण निर्माण होत असल्याचे जाणवत आहे.